नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्यकथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, झपाटलेलं रेल्वे स्टेशन. ह्या जगात काही अशा जागा असतात जिकडे रात्री काय दिवसा जाणे पण टाळावे. आजची गोष्ट अशाच एका झपाटलेल्या रेल्वे स्टेशनची. राहुल, ही शेवटची फाईल तेवढी पूर्ण करून दे. तसंही शनिवार आणि रविवार हे 2 दिवस सुट्टीचे जाणार आहेत, त्याआधीच हे टार्गेट पूर्ण करून जा. ठीक आहे सर, पण ही शेवटची फाईल, आज खूप उशीर झालाय. हो, हे तेवढं पूर्ण कर आणि जा तू. बॉसचा आदेश पूर्ण करावाच लागेल, शेवटी पोटापाण्याचा प्रश्न, त्यासाठीच हा जॉब करत होतो. पण आज दरवेळपेक्षा जास्तच उशीर झालेला. सेकंड शिफ्ट चालू होती. नेहमीप्रमाणे 10 वाजता सुटायला हवं होतं, पण आज 11:30 झालेले. काही करून शेवटची 12ची ट्रेन पकडायचीच होती. मी सर्व काम आवरून घाईघाईमध्ये 11:50ला निघालो. स्टेशन जास्त लांब नव्हते, तरीही मी स्टेशनपर्यंत पोचायच्या आधीच शेवटची ट्रेन माझ्या डोळ्यासमोरूनच गेली. झालं, जे नको व्हायला होतं तेच झालं. आता थेट सकाळची ट्रेन होती, ते सुद्धा 4 वाजता. तिकडेच थांबून सकाळच्या पहिल्या ट्रेनची वाट बघत बसण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. स्टेशनला पोहोचलो. स्टेशन पूर्णपणे सामसूम होतं. दिवसा स्टेशन माणसांच्या गर्दीमध्ये लगबगलेलं आणि ते स्टेशन आता निर्मूल्य झालेलं. साधं कोणी चिटपाखरू सुद्धा नव्हतं. सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली. दूर कुठेतरी कुत्र्यांच्या विव्हळण्याचा आवाज त्या शांततेला भंग करत होता. मी स्टेशन ऑफिसकडे गेलो, पण ते ऑफिससुद्धा आज बंद होतं. परत प्लॅटफॉर्मवर आलो. बॅग खाली ठेवली आणि नशिबाला दोष देऊन जवळच्याच एका बाकड्यावर आडवा झालो. डोळे बंद करून झोप लागणारच, तितक्यात ट्रेनचा आवाज दुरून यायला लागला. बघता बघता तो आवाज मोठा होत गेला. बहुधा ट्रेन आली असावी. मी ताबडतोब उठून प्लॅटफॉर्मच्या जवळ जाऊन बघितले, पण दूरदूरपर्यंत ट्रेन काय, ट्रेनचा उजेडसुद्धा नव्हता. बहुतेक मनाचा भ्रम असावा म्हणून परत माझ्या जागेवर जाऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. खूप वेळानंतर झोप लागलीच. थोड्या वेळाने जाग आली, ते सुद्धा पैंजणाच्या आवाजाने. उठून आधी घड्याळाकडे बघितले तर रात्रीचे 2 वाजलेले. मी आजूबाजूला बघितले, पण पूर्ण प्लॅटफॉर्मवर कोणीच नव्हतं. मी परत झोपण्याचा प्रयत्न करायला लागलो की तितक्यात पैंजणाचा आवाज माझ्या डावीकडून आला आणि यावेळी एकदम स्पष्टपणे ऐकू आला. मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि आवाजाच्या दिशेने जायला निघालो. आवाज पलीकडच्या प्लॅटफॉर्मवरून आलेला. मी पायऱ्या उतरून प्लॅटफॉर्मच्या खाली आलो. खाली विचित्र प्रकारची थंडी वाजत होती.
जेव्हा मी वरती झोपलेलो तेव्हा इतकी थंडी नव्हती जेवढी प्लॅटफॉर्मच्या खाली होती. मी थोडंसं चालत पुढे जाणारच की माझ्यासमोरच पांढऱ्या साडीवरती एक बाई बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती पायऱ्या चढून वर जाताना दिसली. मी जेव्हा स्टेशनवर आलेलो तेव्हा तर साधं कुत्रं पण नव्हतं आणि अचानक ही बाई कुठून आली? मी तिच्या मागावर गेलो. पायऱ्या चढून बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गेलो तर वरती कोणीच नव्हतं. थोड्या वेळासाठी तर पूर्णपणे अचंबित झालो. तेवढ्यात तर परत पैंजणाचा आवाज घुमायला लागला. पण ह्यावेळी आवाज माझ्या मागून म्हणजे पायऱ्यांच्या खालून आलेला. मी झटकन मागे वळलो आणि खाली जायला लागलो. खाली पोहोचताच जे पाहिलं ते बघता क्षणी तोंडात किंचाळी आली. आता ती बाई माझ्यापेक्षा 5 पावलांवर होती. 8 फूट उंच, केस जमिनीला लागतील एवढी मोठी. ते केस तिने तोंडावर घेतलेले. त्या केसांमधून सुळ्यांसारखे 2 तीक्ष्ण दात बाहेर आलेले. तिला वरपासून खालपर्यंत बघितली तेव्हा नजर पायांकडे गेली. तिचे दोन्ही पाय उलटे. माझ्याकडे बघून तिने जोरात फुत्कार मारत माझ्यावर धाव घेतली. तिला बघून आधीच माझे सर्व अवसान गळून पडलेले, पण जीव वाचवायला इकडून पळणे गरजेचे होते. मी ना आव बघितला ना ताव, मागे वळलो आणि जोरात धावत सुटलो. तिकडून धावत दुसऱ्या पायऱ्यांपर्यंत गेलो, जिकडून स्टेशनच्या बाहेर जाण्याचा रस्ता होता. तिकडे पोचायच्या आधीच ती बाई माझ्यासमोर येऊन उभी राहिली. आता त्या बाई आणि माझ्यामध्ये काही इंचांचाच फरक होता. तितक्यात वाऱ्याची एक झुळूक आली आणि त्या वाऱ्याच्या झुळकामध्ये त्या बाईचे केस उडून तिचा चेहरा दिसला. तिचा चेहरा पूर्णपणे जळून निघाला होता. पूर्णपणे भाजली गेली होती ती. त्यातून 2 दात बाहेर आलेले आणि बुबळ तर पूर्णपणे पांढरी होती. ते दृश्य इतकं भयावह होतं की दुर्बल हृदयाचे तर ते बघता क्षणी बेशुद्ध झाले असते. पण मला काहीही करून इकडून बाहेर जायचे होते. तितक्यात त्या बाईने परत जोरात फुत्कार मारत माझ्यावर झडप घेतली आणि मला घट्ट पकडून धरलं. तिची पकड एवढी मजबूत होती की मी काहीच हालचाल करू शकत नव्हतो. जसा साप त्याच्या शिकारावर झडप घेऊन त्याला जखडून ठेवतो तसं तिने मला जखडून ठेवलेलं आणि त्या भक्ष्यासारखी माझी अवस्था झालेली. खूप प्रयत्न करून सुद्धा मी तिच्या तावडीतून सुटू शकलो नाही. तिचे दात माझ्या नरडीचा घोट घेण्याकडे वळले, पण त्या क्षणी एका एका ट्रेनचा जोरात आवाज यायला लागला. ती ट्रेन जशी जवळ आली तशी त्या बाईची माझ्यावरची पकड थोडी कमकुवत झाली. हीच संधी साधून तिला जोरात हिसका देऊन तिला तिकडून पळायला लागलो. पळता पळता रेल्वे ट्रॅककडे लक्ष गेलं तर लांबून एक ट्रेन येत होती. मला थोडंसं हायसं वाटलं, पण जशी ती ट्रेन जवळ आली तसा अजून एक धक्का बसला आणि ह्यावेळी तर हृदयविकाराचा झटका यायचाच बाकी होता. ती ट्रेन जवळ येताच समजलं की त्या ट्रेनला पूर्णपणे आग लागलेली.
त्या आग लागलेल्या ट्रेनमध्ये खूप प्रवासी अडकलेले होते. त्यांचे रडण्याचे, ओरडण्याचे आवाज कान बधीर करत होते. ती ट्रेन भरधाव वेगात ट्रॅकवर धावत होती आणि बघता बघता एकदम एकाएकी गायब झाली. आता मात्र मला कळून चुकले होते की माझा स्टेशनला थांबण्याचा निर्णय सपशेल चुकीचा ठरला. आता इकडे अजून जास्त वेळ थांबणे म्हणजे मूर्खपणा होता. मी मागे वळून न बघताच धावत धावत पायऱ्या उतरून खाली आलो आणि स्टेशनच्या बाहेर येऊन आरामाचा श्वास घेतला. स्टेशनच्या बाहेर येऊन परत एकदा स्टेशनवर नजर फिरवली तर पूर्णपणे ओसाड असे ते स्टेशन खूप भयानक भासत होते. परत जायला मागे वळणारच की तितक्यात आठवले की माझी बॅग तर स्टेशनवरच विसरलो, जिकडे मी मगाशी झोपलेलो. झालं कल्याण. त्या बॅगेत माझे सर्व महत्त्वाची कागदपत्र आणि जॉबच्या फाईल्स होत्या. मृत्यूच्या दाढेतून परत आलेलो, पण परत तिकडे जायचं म्हणजे स्वतःहून सिंहाच्या गुहेत जाण्यासारखं होतं आणि ते सुद्धा गुहेत सिंह आहे हे माहीत असूनही. मनाची तयारी केली आणि निघालो परत स्टेशनकडे जायला. आता ते स्टेशन मगासपेक्षा जास्त भकास वाटत होते. आतमध्ये गोठवून टाकणारी थंडी होती. विजेचे दिवे मिणमिण करत होते. सगळीकडे तसंच सामसूम होतं. जणू काही तिकडे वर्षानुवर्षे कोणीच पाऊलसुद्धा नाही टाकले. मी चालत चालत जिकडे झोपलेलो तिकडे जायला निघालो. माझी बॅग तिकडे तशीच पडून होती. बॅग उचलून मी मागे वळलोच की तितक्यात माझा पाय कोणीतरी खेचून मला खाली पाडले. आता मात्र पुरता गांगरून गेलो आणि उठून परत पायऱ्या चढून खाली गेलो आणि बाहेरच्या दिशेने धावायला लागलो. जिकडून बाहेर जाण्याचा रस्ता होता तो रस्ता बंद झालेला. तिकडे एक भिंत होती आणि त्या भिंतीला पाठमोरी उभी राहून तीच बाई जोरात हसत होती. प्लॅटफॉर्मच्या खाली एकच दिवा होता आणि त्या दिव्याचा प्रकाश त्या बाईवर पडून ती अजूनच भयानक दिसत होती. मी परत मागे वळलो आणि प्लॅटफॉर्मवर धावू लागलो. मला इकडून बाहेर जाण्याचा अजून एक रस्ता माहीत होता, तो म्हणजे प्लॅटफॉर्मच्या मागच्या बाजूने. मी धावत धावत त्या बाजूला जायला निघालो. माझ्या मागे त्या बाईच्या धावण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. मागे वळून बघायची हिंमत नव्हती. लक्ष फक्त त्या बाहेर जाण्याच्या रस्त्याकडे होता. जसा तो बाहेर जाण्याचा रस्ता जवळ आला तशी नजर मागे फिरवली आणि रडू कोसळले. ती बाई एखाद्या वाघासारखी चार पायांवर उड्या मारत वेगाने माझ्यावर झेपावत होती. मी माझा वेग अजून वाढवला, पण तिच्या वेगापुढे माझं ते असफल ठरले आणि तिने माझ्या पायाला पकडून मला खाली पाडले. माझ्या धावण्याच्या वेगामुळे ती खूप जोरात खाली आपटलो.
हनुवटीला जबर मार लागला. माझ्या लागलेल्या भागाला हात लावणार तितक्यात तिने माझ्या पायाला धरून मला मागे ओढायला सुरुवात केली. पूर्ण स्टेशनपर्यंत माझ्या जोरजोरात किंचाळ्या ऐकू येत होत्या. मी खूप विनवणी करत होतो, पण काहीच फायदा होत नव्हता. त्या सैतानरूपी बाईला माझा जीव घ्यायचाच होता. एकाएकी ती थांबली आणि माझ्याकडे वळून तिने सुळ्यासारखे दात माझ्याजवळ आणून मला खाणारच तितक्यात मी माझे हात माझ्या चेहऱ्यासमोर आणून तिला टाळण्याचा प्रयत्न केला आणि मोठी किंचाळी मारत बेशुद्ध झालो. सकाळ झाली, उठलो. सगळीकडे खूप गर्दी होती. स्टेशन परत पहिल्यासारखंच झालेला. ट्रेनचा आणि गर्दीचा आवाज होता. माझ्याकडे सर्वजण एकदम तुच्छ नजरेने बघत होते, कारण कोणीही पांढऱ्या कपड्यावर बाई बघितली की तिला बघून मी माझ्या चेहऱ्यासमोर हात ठेवून किंचाळत होतो. आज 2 महिने झाले तरी मी इकडेच आहे, पण अजूनही कोणी पांढऱ्या कपड्यावर बाई दिसली की मी किंचाळतोच. सर्व लोक मला वेडी बोलतात आणि मी त्यांना सांगतो मी वेडा नाही आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आशा आहे की तुम्हाला झपाटलेलं रेल्वे स्टेशन ही भयकथा आवडली असेल. धन्यवाद.